श्री स्वामी समर्थ स्वामी महाराष्ट्रामच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आहे पाच नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा आज आपल्याला आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची आपल्याला उपासना करायची असते कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते या दिवशी भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासूर नावा च्या राक्षसाचा वध केला आणि देवतांना या दैत्याच्या जाचात मुक्त केलं आणि तेव्हापासूनच ही कार्तिक पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखू जाऊ लागली या दिवशी भगवान शिवशंकरांच्या स्मरणार्थ त्रिपुरवात ही मंदिरांमध्ये मठांमध्ये किंवा आपल्या घरामध्ये जाळली जाते ही त्रिपुरवात सातशे पन्नास वाती एकत्र करून तयार केलेली असते आणि त्यानंतर ही ज्या वेळेस आपण आज कार्तिक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये जातो त्यावेळेस आपल्या घरातील वाईट शक्ती इडा पिडा दोष दारिद्र्य जे आहे ते नष्ट होत असतात ही वाट जे आहे तर ती कुठेही ज्या ठिकाणी धार्मिक दुकाने असतात तर त्या ठिकाणी आपल्याला मिळून जाते संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे चार ते सातच्या काळावधीमध्ये तुम्हाला ही त्रिपूर वाट आहे तर ती जाळायची आहे यासाठी तुम्हाला संध्याकाळी एक दिवा घ्यायचा आहे त्यामध्ये त्रिपूर वाट ठेवायची आहे आणि ही तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे सर्व वाती एकत्र प्रज्वलित करायची आणि जोपर्यंत ह्या वाती जळत आहे तोपर्यंत भगवान शिवशंकरांची तिथे सेवा करायची आहे जागेवर न उठायचं नाही ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करा किंवा शिवमहिमा स्तोत्रमचं पठन करा दारिद्र्य दहन शिवस्त्रोत्रमचं पठन करू शकता किंवा मग शिवस्तुतीचं पठण करू शकता भगवान शिवशंकरांची जी कोणती सेवा तुम्हाला येते ती सेवा तुम्हाला ही वाद जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत करायची असते तर अशी ही त्रिपुरवात आज संध्याकाळी घरामध्ये आवर्जून जाळा वर्षातून फक्त एकदाच ही संधी आपल्याला येते की आज फक्त ही त्रिपुरवाद जाळली जाते त्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे हा उपाय जर तुम्ही केला तर शत्रू तुमच्या घरी येऊन तुमची माफी मागेल चोवीस तासात घरातील इडापिडा नजर बाधा नष्ट होईल दारिद्र्य दुःख संपून जाईल अखंड लक्ष्मी घरामध्ये दांदेल पैशांच्या अडचणी दूर होतील असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे हा उपाय कसा करायचा कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नम शिवाय लिहायला अजिबात विसरू नका जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल बघा त्रिपुरारी पौर्णिमा ही शिवशंकरांना समर्पित असते संपूर्ण चार महिने या सृष्टीचा कारभार म्हणजे चातुर्मासामध्ये भगवान शिवशंकरांनी सांभाळलेला असतो आणि त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेपासूनच हा कारभार भगवान विष्णू स्वतः सांभाळतात आणि भगवान शिवशंकरांच्या स्मरणार्थ आपल्याला ही त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे तर ती साजरी करायची असते त्यामुळे आज घरामध्ये काही प्रभावी अशा सेवा आवर्जून झाल्या पाहिजे त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर शिवलीलामृतचा अकरावा अध्याय हा आवर्जून आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्या घरामध्ये पठण करा पठण करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर श्रवण करा त्याचबरोबर पौर्णिमा तिथी आहे पौर्णिमा तिथी ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असते आणि प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते पण त्रिपुरादी पौर्णिमा ही सर्वात श्रेष्ठ आणि पवित्र पौर्णिमा मानली जाते याला मोक्ष प्राप्तीची पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं त्यामुळे आज घरामध्ये दे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्रनाम लक्ष्मी सहस्रनाम लक्ष्मी चालिसा लक्ष्मी स्तुती त्याचबरोबर विष्णू सहस्र नामावली व्यंकटेश स्तोत्रम ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्र्यांचं आवर्जून पठण करावं आज घरामध्ये चुकून भांडण कटकट वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या घरामध्ये चुकूनही आज कोणाचाही अपमान करू नका आणि त्याचबरोबर जे काही सेवा सांगितलेल्या आहेत तर ते आवर्जून आपल्याला करायच्या असतात घरामध्ये आज धूळ मिट्टी माती राहणार नाही याची काळजी घ्या फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद मीठ गोमूत्र टाकून आपली संपूर्ण फरशी व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्या संध्याकाळी आपल्या देवघरा मध्ये एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे आपल्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा आपल्याला एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर हा जो एक अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो सुद्धा आपल्याला करायचा आहे बघा आता हा उपाय कशासाठी आपल्याला करायचा आहे आपण खूप कष्ट करतो मेहनत करतो पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नाही घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही सतत वारंवार कुठे न कुठे हा पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असतो आणि नकारात्मक शक्ती जी आहे तर त्या आपल्या घरामध्ये सतत प्रवेश करत असतात आणि घरामध्ये आलेला पैसा अखंड राहत नाही तर त्रिपुरारी पौर्णिमेला देव दीपावली या नावाने देखील ओळखलं जातं आज ज्यावेळेस आपण देवी लक्ष्मीचं पूजन करतो त्या लक्ष्मीला आपल्याला डाळिंब जे आहे तर ते प्रसाद स्वरूपामध्ये तुम्हाला अर्पण करायचं असतं डाळिंब ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे हे अर्पण केल्यामुळे घरातील सर्व दोष नष्ट होतात अखंड लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते लक्ष्मी पूजनापेक्षा सुद्धा देवदीपावलीला विशेष महत्त्व दिलं जातं त्यामुळे आज आपल्याला हा उपाय करायचा आहे बघा संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती कुमकुमार्चन करायचं आहे कुमकुमार्चन कसं करायचं मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे त्याचबरोबर वर सत्यनारायण जर शक्य असेल तर आवर्जून आज घरामध्ये सत्यनारायण तुम्हाला करायचं आहे बघा माता लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते कारण माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर ते आहे भगवान विष्णूंची सेवा सत्यनारायण सुद्धा प्रदोष काळामध्ये केले जातं आज पौर्णिमेची समाप्ती ही साडेसहाला ला होणार आहे त्यामुळे साडेसहापर्यंत ज्या काही सेवा असेल जे काही स्तोत्र मंत्र असेल तर ते सर्व पठन श्रवण करून आपल्याला घ्यायचं आहे ज्या काही पूजा असेल तर त्या सर्व आपल्याला करून घ्यायच्या आहे पण जर सत्यनारायण तुम्हाला नाही साडेसहापर्यंत शक्य तर रात्री आठ साडेआठपर्यंत पर्यंत कधीही केलं तरीही चालेल आता संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे तर संध्याकाळी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे हा दिवा कशासाठी लावायचा आहे तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवा जो आहे तर तो लावायचा असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण अनेक प्रकारचे दिवे देवीला अर्पण करतो पण देव दीपावलीच्या दिवशी जर तुम्ही असा हा एक दिवा लावला तर याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला होणार आहे यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला शक्य असेल तर मातीच्या पाच पंत्या तुम्ही घेऊ शकतात किंवा मग गव्हाच्या पिठाचे पाच दिवे तयार करून घेतले तरीही चालेल आता आपल्याला काय करायचं आहे तर पाच जे दिवे आहेत तर त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे त्यामध्ये एक एक कापसाची जे असते तर ते तुम्हाला घालायची आहे आणि हे पाच दिवे जे आहेत ते आपल्याला पाच ठिकाणी प्रज्वलित करायचे आहे पहिला जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या तुळशीजवळ लावायचा आहे दुसरा दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे तिसरा दिवा हा महादेवांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे चौथा दिवा हा आपल्याला आवळ्याच्या झाडाखाली लावायचा आहे आणि पाचवा दिवा तुम्हाला तुमच्या माठाजवळ किंवा तुमच्या आजूबाजूला जर कुठे एखादी नदी वगैरे असेल तर त्या ठिकाणी लावायचा आहे आता सपोज या पाचही ठिकाणी तुम्हाला दिवे लावणे जर शक्य नसेल तर काय करायचं सरळ तुम्हाला हे पाचही दिवे जे आहे तर ते आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला हे पाचही दिवे एका सरळ रेषेमध्ये ठेवायचे आहे आणि तिथे तुम्हाला हे पाच दिवे जे आहे तर ते प्रज्वलित करायचे आहे पाच दिव्यांना आज ह्या खूप महत्त्व आहे हे पाच दिवे जर तुम्ही आज आपल्या घरामध्ये म्हणजेच मुख्य दरवाजामध्ये किंवा ज्या ठिकाणी सांगितलेले आहे त्या ठिकाणी लावले तर वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य सुख शांती समृद्धी जी आहे तर ती कमी पडत नाही असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे त्याचबरोबर या पाचही दिव्यांना तुम्हाला हळदी हो कुंकू अक्षरा अर्पण करायचं आहे धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे माझ्या घरातील जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर कर अशी प्रार्थना करायची तर असा हा प्रभावी उपाय आज आपल्याला कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे तुम्ही करून बघा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते श्री स्वामी समर्थ